चालू आहे. ये पका हा नमस्कार.
दादा नमस्कार. नमस्कार. तर काय जोडीची किंमत काय लावली आपण बाजारामध्ये?
1 लाख रुपया सांगितलं.
सांगायला बाजारामध्ये लाख रुपये किंमत आहे. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
मांग राहणार.
कितीपर्यंत?
70-75.
70-75 पर्यंत मागणी झालेली हिचवाली. आणि दाताला कशी बरं आहे?
दोन दोन दात आहेत.
दाताला फक्त दोन दोन दाते. कशाला चालू आहे?
गाडा वखर क्लिअर आहे.
गाड्या वक्कर किल्ले रे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो हो, मार्के बसेल.
बरोबर. तर फायनल किंमत काय माहिती वाली?
75 आहे, 80,000.
80,000. 80,000ला आपल्याला द्यायची. फक्त दोन दोन दाते.
हो.
तर शेतकरी बांधवांना जर कोणाला घ्यायचे असेल, फक्त दोन दोन दाते आहेत, कामाला चालू आहेत, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
नंबर सांगा.
आपलं दर्शन प्रशांत पाटील, 7984256767.
राहणार?
राहणार जिराईन.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जी जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नवल शेठ नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज सहा आणलेले.
सहा आणलेले आहेत. आणि आपली आजची खरेदी कुठली मग?
आहे दोंडायचे केट्याचे, दोंडायचे.
दोंडायच्याची खरेदी, केटे आणि दोंडायच्याची. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
आखलून पैसे द्यायचे.
आपले पैसे म्हणजे उदार व्यवहार पण होतो आपल्याकडे.
हां, हो हो,
आणि बाकी आपली दावण वगैरे अमळनेरमध्ये पण असते.
अमळनेरमध्ये.
सध्या बाजार कसे भरतात मग आपले?
चांगले बाजार.
बाजार चांगले आहेत आता.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता आपण अमळनेरचे प्रख्यात व्यापारी नवल शेठ यांच्याकडे आपण या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. तर यांच्याकडे आता 2-3 जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण यांचा नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायच्या असेल तर आपण यांच्याशी संपर्क साधून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. तर काय किंमत यांची वाली आता?
त्यांचे 60,000.
60,000 रुपये. काय बाजारात मागणी वगैरे?
हा, मागताय.
कितीपर्यंत?
50, 52, 51.
50-52 पर्यंत. फायनल किंमत मग?
फायनल 55,000.
55 पर्यंत होतील. दाताला कसे ते दोघी?
सहा सात आठ.
सहा सहा दात. गॅरंटी वगैरे मग?
सर्वे आखलून पैसे द्यायचे, आज रुपया बी द्यायचे नाही.
संपूर्ण. बरोबर. कामाची गॅरंटी
त्याच्या घरी आखलून मग पैसे पाठवायचे.
बरोबर. उधार पण देणार आहेत आपण.
हा, उधार द्या.
म्हणजे आपली जी जोडी पूर्ण कामाची गॅरंटीची. बरोबर. हे आपले म्हणे हे समोरचं हा सिंगल आहे का इकडचा? हा समोरचा सिंगल आहे का?
ती जोड आहे, तो तिकडच्या सिंगल.
ही जोड आहे. हा एक सिंगल आहे. तर जोडीचे काय मग एक नंबरचे?
त्याची 60,000.
60,000 रुपये. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
करून घेऊ 2-4 हजार.
आणि दाताला कसे दोघे माहीत आहे?
हे बी पूर्ण होऊन जाईल.
दाताला हे पूर्ण आहेत. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे मालक असणार आहेत.
सर्व गॅरंटी
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी करून
हा बाजूचा सिंगल
सिंगल.
30,000 रुपये.
30,000 रुपये.
बरोबर. आणि द्या घ्यायला कसं होतील मग?
दाताला कर्जातून आहे.
दाताला करदात उरायला, संपूर्ण कामाला चालेल.
संपूर्ण कामाला आहे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना सिंगल पण आहे. तुम्हाला जोडी फोडून पाहिजे असेल तो पण व्यवहार होणार आहे. जोडीमधून एक घ्यायचा असेल तो पण व्यवहार होणार आहे. बदलाचा व्यवहार पण या ठिकाणी होतो मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, उदार व्यवहार आहे मित्रांनो. अमळनेरमध्ये पण यांची दावा नसते. बाजार हा रविवारचा असतो. ज्या शेतकरी बांधवांना जर काही कामानिमित्त आलं आता येईल नाही तर तुम्ही त्या ठिकाणी अमळनेरमध्ये पण येऊ शकतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी पण चांगली.
हॅलो.
शेतकरीला पुरवडेला अशा किमतीमध्ये जोड्या आहेत शेतकरी बांधवांनो. तर नवल शेठ, आता नाव नंबर सांगा.
नवल सपट पाटील, राहणार अमळनेर, 7030516730.
बरोबर. शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.